बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur.
आज देगलूर या ठिकाणी आपण पाहू शकता, उपविभागीय दंडाधिकारी कार्यालयासमोर लख्खा गावचे लोक रस्त्यासाठी आमरण उपोषण करत आहेत. त्यांना भेट देण्यासाठी व त्यांना पाठिंबा देण्यासाठी माननीय व्यंकटराव पाटील गोजेगावकर या ठिकाणी उपस्थित झाले. ते गोरगरिबांचे कैवारी आहेत. प्रत्येक प्रश्न मार्गी लावण्यासाठी ते तत्पर असतात आणि सर्वांचे एखादी लोकप्रतिनिधी जो या ठिकाणचा असतो त्याच्यापेक्षा पुढचं पाऊल उचलतात आणि लवकरात लवकर त्या लोकांचे प्रश्न मार्गी लावतात. आतापर्यंत ज्या ज्या लोकांनी त्यांच्या दारावर गेले त्यांचं आतापर्यंत त्यांनी निवारण करून, त्यांचे समावेश करून, त्यांना प्रत्येक कामासाठी पाठपुरावा करून त्यांना यश मिळवून देण्याचं कार्य ते करत असतात. त्याच्यासाठी आज आपण पाहू शकता, लख्खा गावच्या लोकांच्या आमरण उपोषणासाठी या ठिकाणी पाऊल ठेवल्या ठेवल्या त्यांनी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील, बांधकाम विभागाचे कर्मचारी असतील, त्या सर्वांना कॉल करून तात्काळ त्यांनी दखल घेण्यासाठी या ठिकाणी सांगितलं. संपूर्ण प्रशासकीय कर्मचारी खळबळून जागे झालेत आणि ते या ठिकाणी उपस्थित झाल्यानंतर एका कॉलवर त्यांनी येऊन भेट देतो असं सुद्धा त्यांनी सांगण्यात आले. साहेब, आपल्या या ठिकाणी जे चर्चा झाली त्या चर्चामधून काय करणार, कशा पद्धतीने या लोकांना पाठपुरावा करणार?
लखा गावांच्या जनतेला फार मोठ्या प्रमाणात त्रास आहे. मी परवा त्या गावांना भेट दिली. सदरील गावांना पावसाळ्यामध्ये पुलांच्या अभावी, रस्त्यांच्या अभावी संपर्क होतो. त्यामुळं त्या रस्त्यावर मोठे पूल, जसं बॉक्स टाईप पूल आहे, ते पुलं दोन्ही होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि दुसरं, रस्त्यांच्या बाबतीमध्ये गावकऱ्यांची जी तक्रार आहे त्या तक्रारीच्या अनुषंगाने मी एक्झिक्युटिव्हला बोलून, डेप्युटी इंजिनियरला बोलून मी त्यांना तात्काळ भेट देण्याच्या दृष्टिकोनातून मी त्यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि या सर्व मागण्यांचं निवेदन मला दिलेलं आहे. माननीय जिल्ह्यांचे लोकप्रिय माजी खासदार, सध्याचे आमदार प्रताप पाटील चिखलीकरांच्या माध्यमातून या रस्त्यावर मोठे पूल होण्याच्या दृष्टीनं आणि जेवढा काही निधी लागेल ते निधी देण्याच्या दृष्टिकोनातून माननीय नामदार अजितदादा पवारांना भेटून लवकरात लवकर यांना निधी या कामासाठी देऊन या गावांचं चांगल्या पद्धतीनं दळणवळण कशा पद्धतीनं करता येईल या अनुषंगानं आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि आत्ता माननीय डेप्युटी कलेक्टर साहेबांशी चर्चा झाली. आमचे शिवाजी मामा आहेत, नागेंद्र पाटील आहेत, सुरेश सावकार, हे सगळे आम्ही त्या ठिकाणी सदरील लक्षांच्या बाबतीमध्ये बोललेलो आहे. आणि आम्ही स्वतः त्या गावांना भेट दिल्यानंतर जी काही अडचणी लक्षात आली ते अडचणी पाहिल्याच्या नंतर लवकरात लवकर त्या ठिकाणी दळणवळणाची सुविधा करणं अत्यंत आवश्यक आहे.
1983 पासून ह्या लोकांची अवस्था जशा तशी आहे पुनर्वसनामध्ये, त्याच्यासाठी सुद्धा आपण पाठपुरावा करावा असे.
निश्चितपणानं आम्ही पाठपुरावा करणार आहोत. माननीय कलेक्टर साहेबांची शुक्रवारी भेट घेतली, प्रताप पाटील चिखलीकरांनी बैठक घेतली आणि संबंध या शेवाळा असेल, शेळगाव असेल, सुंडगी असेल, मडगी असेल, सांगवी उमर असेल, आमचे नागेंद्र पाटील, सगळी मंडळी त्या ठिकाणी होती. बैठक अत्यंत सकारात्मक झालेली आहे आणि कायमस्वरूपी पुनर्वसन होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत.
साहेब, मागच्या वेळेस चिखलीकर साहेब पण आले होते आमच्या ब्रिजसाठी, तिथे येऊन गेलेले त्यांचे.
ते येऊन गेले.
हां, खासदार होते त्यावेळेस, खासदार असल्या वेळेस येऊन.
ते आता आम्ही या संदर्भामध्ये तुम्ही पहा, तुम्हाला थोड्याच दिवसामध्ये या संदर्भामध्ये काय हालचाल झाली आणि कशा पद्धतीनं वेग आला ते तुम्हाला थोड्याच दिवसामध्ये दिसून येईल.
बरं, मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या पूर्वसंध्येला एक मूलभूत सुविधेसाठी लोक आमरण उपोषण करण्यासाठी इथं आलेले आहेत एवढे, याचं तुम्हाला लोकप्रतिनिधींना काय वाटतं साहेब?
उद्या मराठवाडा मुक्ती दिनच्या संदर्भामध्ये
हे शोकांतिका वाटत नाही का?
मला शोकांतिका वाटते की अशा मराठवाडा स्वातंत्र्य झाल्यानंतर आजही आमच्या लोकांना उपोषणाला बसावं लागतं. ही शोकांतिका आहे. आम्हाला देखील त्याच्याबद्दल खेद वाटते आणि निश्चितपणानं एक सामान्य लोकप्रतिनिधी म्हणून या कामासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहोत.
चिखलवाड त्या गावाचं मी स्वतः स्वतः डोळ्याने जाऊन पाहिलोय त्या ठिकाणी, आणि हाल अशी होती की त्या गावात मला पाय सुद्धा ठेवायला येत नव्हते. मी ते मुद्दा जे आहे रेकॉर्डिंग करून पूर्ण मंत्रालयापर्यंत पोहोचवले. पुन्हा शिंदे साहेब पाहिलेत, त्यावर मार्गदर्शन करतो म्हणून सांगितले. आमदारा साहेबापुढे पण ठेवलं मी ते मुद्दा, त्यांनी पण म्हटलेत. मग तहसीलला गेलो, ग्रामसेवक त्यांना पण बोलणं झालं माझं. प्रत्येक गोष्टीसाठी बोलणं होते, पण त्या गोष्टीत परवामध्ये जे काम झाला होता, कच्चा काम झाला होता, त्या गावात सगळ्यात जास्त वयस्कर म्हातारे लोक जे आहेत आणि लेकरांना जे शाळेला घेऊन जातात ते शाळेला घेऊन जायची पद्धतची रोड नाही व त्यांना चालायची रोड नाही. त्या गावात कसलीही सोय नाही. हॉस्पिटल असून सुद्धा त्या हॉस्पिटलमध्ये कोणता काही नाही तिथं, व त्या रस्त्यावर कोणत्या आई बहिणीला कोणता जर वेळ असा आला प्रसंग तर त्या ठिकाणी पलीकडे येता जाता येत नाही. मग त्या मुद्द्यावर आणखी त्या गोष्टी कसं कच्चा काम करून ते पूर्ण वाहून गेलं. पूर्ण गावामध्ये कुठलाही काही हे नाही, संधी नाही, हॉस्पिटल नको, शाळेबरोबर नको, त्या गावच्या लोकांना नळाच्या पाण्याची सोय नाही. आणि कुठेही जर जाऊन उभा टाकलो तर आपण सहसाही तर त्या ठिकाणी आपल्याला उभा टाकायची लायकी नाही त्यांची. कोणताही आमदार असो, खासदार असो, कोणी असो, त्या गावात जाते तर या लोकांचं कल्याण करा, एवढी एकच विनंती आमची शिवसेनेकडून.